गेल्या काही वर्षात कर्जत तालुक्याचं शेवटचं टोक असलेल्या पाषाणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये मोठमोठी गृहसंकुलं उभारली जात आहेत. ही गृहसंकुलं उभारताना स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेऊन शासकीय बिनशेती परवाना घेऊन गृहसंकुलांचं काम केलं जात आहे. मात्र गृहसंकुले उभारताना बिनशेती परवान्यातील अटीशर्तींना केराची टोपली दाखवली जाते. पाषाणे ग्रामपंचायत हद्दीत उभारण्यात आलेले बहुतांश गृहसंकुलाचे काम करत असताना बिनशेती परवाना अर्थात एनए ऑर्डरमध्ये नमूद असणाऱ्या नियम आणि अटीशर्तींना उल्लंघन केल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. पाषाणे येथील सामाजिक कार्यकर्ते उत्तम चंद्रकांत पालांडे यांनी याबाबत आवाज उठवला आहे. पाषाणे हद्दीत उभारण्यात आलेल्या गृहसंकुलामध्ये शासकीय नियमानुसार मलमूत्र विसर्जन आणि सांडपाण्याचं योग्य नियोजन होण्यासाठी एसटीपी प्लांट उभारणी आवश्यक आहे. तसेच पावसाच्या पाण्याचं योग्य नियोजन होण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग यंत्रणा उभारणे देखील बंधनकारक आहे. असे असताना या भागात अनेक विकासकांनी याबाबत कोणतीही उपाययोजना केलेली दिसत नाही. परिणामी या गृहसंकुलामधून निघणारे सांडपाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात आणि जवळच्या उल्हास नदीत जातंय. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक होण्याची भीती असून उल्हास नदीचे पाणी देखील प्रदूषित होऊ शकते, असे सांगत पाषाणे परिसरात विकास होत असताना पर्यावरणाचा ऱ्हास देखील सुरू असल्याचं उत्तम पालांडे यांचं म्हणणं आहे.
पाषाणे ग्रुप ग्रामपंचायतमधील होत असलेल्या शहरीकरणाचा आम्हाला आनंद आहे आणि हे होत असलेले शहरीकरण हे आमच्यासाठी पण एक आनंदाची बाब आहे. परंतु इथे होत असलेल्या शहरीकरणाचं शासनाने दिलेल्या असलेल्या नियम आणि अटी यांचं पालन विकासक म्हणजेच बिल्डर्स लोक करत नाही असं कुठेतरी जाणवलंय. बहुतांशी ठिकाणी एसटीपी प्लांट आहेच नाही आणि तसंच बहुतांशी ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग हा प्रकार केलेलाच नाहीये. आता तुम्ही पाहत आहात जगाच्या निसर्गाचं असमतोल किती चालू आहे आणि आत्ताच मागच्या महिन्यात तुम्ही बघितलं असेल तर पाषाणेसारख्या गावात सुद्धा 42 डिग्री टेम्परेचर, 43 डिग्री टेम्परेचर झालं होतं. अशा निसर्गाचा असमतोल होत असताना आपण पर्यावरणाचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे. त्या हेतूनी सर्व बिल्डर्सनी शासनाचे जे नियम दिलेले आहेत, प्रॉपर एसटीपी प्लांट बनवणं, तसंच रेन वॉटर हार्वेस्टिंग हा बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आज विकासक बिल्डर्स प्रोजेक्ट पूर्ण करतील, त्यानंतर निघून गेल्यानंतर जे सोसायटीतील नागरिकांना त्रास सहन करावा लागेल तो नाही झाला पाहिजे, अशी माझी सर्व बिल्डरांना विनंती आहे. त्यामुळे त्यांनी शासनाच्या ज्या अटी दिल्या आहेत त्या अटींप्रमाणे काम करावं अशी माझी विनंती आहे. तसेच मलाही प्रश्न पडलेला आहे की बऱ्याच ठिकाणी शासनाने सुद्धा ओसी दिलेली आहे, परंतु त्या बिल्डिंगमध्ये जर रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि एसटीपी प्लांट नसेल तर ओसी कुठल्या बेसवर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिली, हाही प्रश्नचिन्ह माझ्यासमोर पडलेला आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्वांना की निसर्गाचं रक्षण करण्यासाठी किंवा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे होऊन सर्वांनी हा लढा लढवावा लागेल. रेन वॉटर हार्वेस्टिंग ही काळाची गरजच आहे. त्यामुळे आपणास विनंती करतो बिल्डरांना सर्व की हे पूर्ण करावं आपण.
दरम्यान अटीशर्तींचे उल्लंघन करून मोठमोठी गृहसंकुले उभारणाऱ्या विकासकांना शासकीय परवानग्या मिळतात कशा, हा प्रश्न देखील अनुत्तरित राहतो. यामुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर देखील शंका उपस्थित होऊ लागली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Pashane, Karjat.
Like, comment, share and subscribe.